नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले आहे. दलित विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्ती समान धोरण नावाखाली घातलेल्या जाचक अटी शिथिल करण्यात याव्या यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. संत रोहिदास महामंडळ कंत्राटी कर्मचाऱ्याची वेतनवाढ करण्यात यावी, तसेच तीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभाग महाराष्ट्र शासन निर्णय यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर राष्ट्रीय उपाध्यक्ष महा सहादू ठोंबरे, नरहरी सोनोने राज्य उपाध्यक्ष, रामकिशन कांबळे मराठवाडा अध्यक्ष, विनोद आसोरे जिल्हाध्यक्ष परभणी, मुरलीधर ठोंबरे जिल्हाध्यक्ष, एम जी शेवाळे जिल्हा सचिव, नागोराव भालशंकर समाजसेवक, प्रभावती अन्नपूर्णे मराठवाडा अध्यक्ष महिला आघाडी आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आज रोजी शासनाला दलित विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्ती समान धोरणच्या नावाखाली घातलेल्या जाचक अटी शासनानं शिथिल कराव्यात व सर्व समाजातील बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक दरवाजे जे आहेत त्यांना ते खुले करून द्यावेत ही शासनाला आम्ही महाराष्ट्र शासनाला राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आज प्रथम स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये शासनानं जर या उपर काही निर्णय नाही घेतला तर चर्मकार महासंघाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यामध्ये उपोषणाचा इशारा राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही परभणी या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे. व चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जे महामंडळ आहे, महामंडळाच्या विविध योजना आहेत, योजनेच्या नावाखाली शासनाने आजपर्यंत जे प्रकरणं निकाली काढलेले आहेत, लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग भरलेला आहे आणि आजपर्यंत त्यांना त्यांची रक्कम मिळालेली नाही. शासनानं या गोष्टीचा सुद्धा या गांभीर्यानं लक्ष द्यावं ही शासनाला आज आम्ही विनंती केलेली आहे. शासनाने या ठिकाणी संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळाच्या माध्यमा मा महामंडळाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करावी, कारण त्यांनी आपले जे कर्मचारी आहेत शासनामध्ये त्यांच्या बरोबरीने त्यांचं काम आहे आणि तुटपुंजी पगार दहा बारा हजार रुपये महिना या वेतनावरती त्यांचं काम चालू आहे. ही सुद्धा बाब आम्ही शासनाच्या लक्षामध्ये वेळोवेळी आणून दिलेली आहे. आज या ठिकाणी चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला शासनानं या विषयाला गांभीर्याने घ्यावं हीच आम्ही शासनाला आज विनंती केलेली आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आज जे जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्येक सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन द्यायचे ठरले. मुद्दा असा आहे की महाराष्ट्र बबनराव घोलप हे समाज कल्याण मंत्री असताना सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जे परदेशामध्ये पात्र ठरतील शिक्षणासाठी त्यांना स्कॉलरशिप चालू केलेली आहे. परंतु आता नवीन शिंदे सरकारनं त्याच्यामध्ये समान हक्काच्या नावाखाली जाचक अटी टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक तर शिक्षणाची टक्केवारीची मर्यादा आणि दुसरी गोष्ट की जे स्कॉलरशिप आहे तिला पण मर्यादा घातलेली आहे. पूर्वी असं होतं की जर समजा तुमचा एखादा अभ्यासक्रमासाठी नंबर लागला तर ते शंभर टक्के फीस शासन भरत होतं, परंतु आता त्यांनी मर्यादा घातलेली आहे आणि बाकीचा खर्च, उर्वरित खर्च हा विद्यार्थ्यांना करावा लागणार की जो सर्वसामान्यांना परवडणार नाही आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन देण्याचं ठरलेलं आहे बबनराव घोलप साहेब यांच्या आदेशानुसार. तर आज जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही निवेदन देत आहोत. परभणीमध्ये त्याचाच भाग म्हणून आम्ही निवेदन दिले आणि शासनाला विनंती आहे की त्यांनी याच्यावर गंभीर्यानं विचार करून पूर्वीप्रमाणे जे नियम आहेत ते नियम पूर्वीप्रमाणे चालू ठेवावे ही विनंती. याच्यामुळे सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.